हो, विषयच आहे की महानगरपालिकेसाठी जे भाकीत केलेत ते खरे ठरतील का? कित्येक वर्षांपासून महानगरपालिकांच्या निवडणुका रखडल्यात. कोणी म्हणत होतं की दोन हजार चोवीस ला होतील, नंतर कोण म्हणालं की या निवडणुका लोकसभा आणि विधानसभा झाली की होतील, नंतर म्हणत होते दोन हजार पंचवीस म्हणजे या वर्षी पावसाळ्यानंतर होतील. मात्र आता एका मोठ्या मंत्र्याने वक्तव्य केलंय की या निवडणुका पुढच्या वर्षी होणार आहेत. एवढंच नाही, महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी युती होणार का किंवा नाही होणार यावर देखील काही महत्वाच्या नेत्यांनी चर्चा केली आहे. नक्की हे वक्तव्य काय आहेत, महानगरपालिकेसाठी कोणी कोणी काय भाकीत केलंय हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर ठाणे आणि मुंबईच्या महानगरपालिकासह इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबद्दल खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मात्र आपण सुरुवात करूया ठाण्यापासून, कारण राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी नुकतंच एक भाकीत केलंय. त्यांनी ठाण्यातील एक खास कार्यक्रमात बोलताना सांगितलं की या वर्षी महानगरपालिका निवडणुका होतील असं मला वाटत नाही. आता हा कार्यक्रम बाळकुम येथे आयोजित करण्यात आला होता. आता गणेश नाईक हे पालघरचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते. याआधी त्यांनी ठाण्यात जनता दरबार घेतला होता, ज्यामुळे ते शिवसेनेला त्यांच्याच गडातच आव्हान देण्याची भाजपमधून तयारी करतायत का असा प्रश्न उपस्थित झाला होता. आता हा दरबार स्पेशली भाजपकडून आयोजित करत ही ठाणे महानगरपालिकेची भाजपची तयारी आहे असं देखील म्हटलं गेलं होतं. त्यामुळे येथे युतीमध्ये भाजप महानगरपालिका लढेलच अशी ही शक्यता कमी असल्यामुळे भाजपकडून निवडणुकांची पूर्वतयारी या माध्यमातून होत असल्याची चर्चा झाली. मात्र आता वनमंत्री गणेश नाईकांचे निवडणुकीबद्दल आलेले वक्तव्य हे खूप महत्वाचं आहे. ते भाजपचे महत्वाचे नेते आणि मुख्यतः मंत्री असल्याने त्यांचे हे भाकीत इग्नोर करून चालणार नाही. त्यामुळे हे भाकीत त्यांनी कोणत्या आधारावर केलंय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता अजून एक महत्वाचं भाकीत काय, तर mumbai आणि ठाण्यात होणाऱ्या पक्षातील गळती पाहून शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलेलं महत्वाचं वक्तव्य. शिवसेना नेत्या आणि उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी नुकतंच पुण्यात एका मेळाव्यात mumbai आणि ठाण्याच्या युतीच्या चर्चेवर महत्वाचं भाष्य केलंय. हा मेळावा होता शिवसेना सदस्य नोंदणी अभियान आणि पक्षप्रवेशाचा. यावेळी खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.
नीलम गोऱ्हे म्हणाल्या की महानगरपालिकेचे प्रभाग कसे बदलतील हे आपल्याला माहीत नाही, पण प्रभाग बदलण्याचा विचार करण्यापेक्षा ज्या प्रभागात तुम्ही राहता तिथे आत्तापासूनच कामाला लागा. त्यांनी असंही स्पष्ट केलं की mumbai आणि ठाण्यात महायुतीची युती नक्की होईल, पण इतर ठिकाणी युती होणं थोडं अवघड आहे. जर युती झाली तर त्याचा शिवसैनिकांना नक्कीच आनंद होईल. आता या वक्तव्यातून पक्षातून युतीमुळे कार्यकर्ते नाराज झाले तर त्यांना हव्या त्या जागा नाही मिळाल्या, त्यामुळे पक्षाला गळती लागली तर ते थांबवण्यासाठी हे वक्तव्य महत्वाचं आहे असं माध्यमातून म्हटलं गेलं. पुढे याच वक्तव्यातून नीलम गोऱ्हे यांनी एकट्याच्या हिमतीवर काम करायला लागा असेही संकेत दिलंय, असा एकंदरीत एक सूर आहे. आता या विषयावर माझे सहकारी सुहास घटवाई यांनी प्राईम पॉइंट या शोच्या माध्यमातून एक सखोल माहिती देणारा व्हिडिओ बनवलाय. त्यामुळे नीलम गोऱ्हे बोलता बोलता खरं बोलून गेल्या का, युती होण्याच्या शक्यता आता कमी आहेत का, याबाबत जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ शेवटी तुम्हाला सजेस्ट होईल, तेव्हा तो देखील नक्की बघा. आता या निवडणुका लांबणीवर आहेत, त्याची काही कारणं म्हणजे सद्यस्थितीत ओबीसी आरक्षणाचा वाद आणि प्रभाग रचनेचे मुद्दे हे अजूनही न्यायालयात प्रलंबित आहेत. निवडणूक आयोगाला वॉर्ड रचना, मतदार यादी तपासणी, काही ज्या हरकती येतील आणि आरक्षण सोडत यासाठी अजून काही महिने लागण्याची शक्यता असल्याचं वृत्तांमधून म्हटलं जाते. त्यामुळे ही निवडणूक पुढच्या वर्षी होईल हे जे भाकीत वर्तवलंय हे खरं होईल का, यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि युतीबाबत देखील तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.